New English School Jaragnagar येथे शालेय मंत्रिमंडळ निवडणूक उत्साहात संपन्न. जरगनगर, पंधरा जुलै दोन हजार पंचवीस. New English School Jaragnagar येथे वार्षिक शालेय जिमखाना अर्थात मंत्रिमंडळ निवडणूक मोठ्या उत्साहात आणि आधुनिक पद्धतीने पार पडली. शाळेतील विद्यार्थ्यांनी या लोकशाही प्रक्रियेत सक्रिय सहभाग घेतला. यावर्षी प्रथमच मतदानासाठी ईव्हीएम ईव्हीएम म्हणजेच वोटिंग मशीनचा वापर करण्यात आला, ज्यामुळे निवडणूक प्रक्रिया अधिक पारदर्शक आणि कार्यक्षम झाली. या निवडणुकीत एकूण सव्वीस उमेदवार वेगवेगळ्या मंत्रिपदांसाठी रिंगणात उतरले होते, तर एकूण एकशे बारा विद्यार्थ्यांनी मतदानाचा हक्क बजावला. निवडणूक प्रक्रियेची सुरुवात उमेदवारी अर्ज दाखल करण्यापासून झाली. त्यानंतर अर्जांची छाननी करून उमेदवारांची निश्चिती करण्यात आली. प्रत्येक उमेदवाराला निवडणूक चिन्ह वाटप करण्यात आले आणि त्यांनी मतदारांना म्हणजेच विद्यार्थ्यांना मतदान करण्याचे आवाहन केले. निवडणूक प्रक्रिया खालील टप्प्यांमध्ये पूर्ण झाली. उमेदवारी अर्ज दाखल करणे, अर्जांची छाननी, उमेदवार निश्चिती, उमेदवार चिन्ह वाटप, मतदानासाठी उमेदवारांचे आवाहन, प्रत्यक्ष मतदान, मतमोजणी, अंतिम निकाल जाहीर. राजवीर पाटील आणि तेजस परीट यांनी मतदान अधिकारी म्हणून जबाबदारी सांभाळली, तर वोटिंग मशीन कंट्रोलर म्हणून शाळेतील ज्येष्ठ शिक्षक श्री बोडेकर सर आणि श्री पाटील सर यांनी महत्त्वपूर्ण भूमिका बजावली. पोवार मॅडम आणि सुतार मॅडम यांनी मतदार यादीनुसार मतदानाची नोंदणी आणि अंतिम निकाल तयार करण्याचे काम पाहिले. शाळेतील सर्व विद्यार्थ्यांनी मोठ्या उत्साहात मतदानात भाग घेतला. अटीतटीच्या या निवडणुकीनंतर निकाल जाहीर होताच विद्यार्थ्यांनी जल्लोषात त्याचे स्वागत केले. या संपूर्ण शालेय मंत्रिमंडळ मतदान प्रक्रियेचे नियोजन मुख्याध्यापक श्री जी जी चव्हाण यांनी केले. शाळेतील इतर शिक्षक आणि शिक्षकेतर कर्मचाऱ्यांनीही मतदान केंद्राची उत्कृष्ट व्यवस्था केली. या निवडणुकीमुळे विद्यार्थ्यांना लोकशाही मूल्यांची आणि मतदान प्रक्रियेची प्रत्यक्ष माहिती मिळाली.
माझी शाळा मला आजही आठवे रे, पुन्हा शाळेमध्ये मला वाटते जावे रे.
माझी शाळा मला आजही आठवे रे, पुन्हा शाळेमध्ये मला वाटते जावे रे.